कापसाचे भाव आता कोसळलेले आहेत आणि पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. केंद्र सरकारनं आयात शुल्क कमी केलंय आणि याचा परिणाम म्हणून कापसाचे भाव आता गडगडलेले बघायला मिळत आहेत. केंद्राकडून बत्तीस मिलीमीटर कापसावरच्या आयात शुल्कामध्ये घट करण्यात आली आहे. कापसाचे दर प्रति क्विंटल तीनशे ते चारशे रुपयांनी घसरलेले दिसत आहेत. एका दिवसामध्ये सात हजारावरून कापसाचा प्रति क्विंटलचा दर हा साडेसहा हजार रुपयांपर्यंत आलेला दिसतोय. तर आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कापसाचे भाव कोसळल्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात आलेला दिसतोय. केंद्र सरकारनं आयात शुल्क कमी केलंय आणि त्याचा परिणाम म्हणून कापसाचे भाव हे कोसळलेले दिसत आहेत. कपिल शामकुमार आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. कपिल, या आधी सुद्धा कापसाला कापसाचे जे भाव होते ते काहीसे गडगडताना दिसत होते. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही आपला कापूस घरामध्येच साठवून ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता पुन्हा एकदा हे नवं संकट आलेलं आहे.
त्यामुळे यवतमाळ आणि संपूर्ण जो विदर्भाचा जो पश्चिम विदर्भ जो आहे तो त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन घेतलं जातं.
हम्म
शेतकऱ्याची आर्थिक भिस्त या कापसावर आहे, कारण की अर्थचक्र याच कापसावर चालतं आणि ते जे कापूस आहे शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे आणि आता त्याची जी परिस्थिती आहे अत्यंत खराब आहे, कारण की शेतकऱ्यांनी एवढा खर्च करून कापसाचं उत्पादन घेतलं, मात्र कापसाचे भाव काही वाढेना.
बरोबर. हम्म हम्म
विशेष म्हणजे हमीभावापेक्षा अनेक ठिकाणी कापसाची खरेदी होते, शेतकऱ्याची लूट होते व्यापाऱ्याकडनं, मात्र मॉइश्चरच्या नावाखाली, <clears throat> कट्टीच्या नावाखाली आणि त्यावर कुठेही कोणी बोलताना दिसत नाही. विरोधकांची धार बोथट झाल्याचं शेतकरी बोलत आहे.
बरं
शेतकरी एक संघ नाही आहे, एकत्र नाही आणि त्यामुळं शेतकरी जे लूट होत आहे असं एकूण चित्र आहे.
बरं धन्यवाद कपिल या सगळ्या माहितीसाठी.